नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं सहर्ष स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मिठागराच्या जागेवर मत्स्य शेती, शासनाची केली फसवणूक, मीठ निरीक्षकांचा दुर्लक्ष. शिवकाळापासून पेण हा मीठ उत्पादन करण्याचा प्रमुख केंद्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील मिठाला संरक्षण दिलं होतं, परंतु काल परत्वे मीठ हा उद्योग संपुष्टात यायला लागलेला आहे. काही खारेपाटातील मंडळी आयडियाची कल्पना लढवून मिठाच्या जागेवर मत्स्यशेती करत आहेत. शासनाकडून मिठागरे भाडेपट्ट्यावर उत्पादनासाठी घेत आहेत, मात्र मीठ उत्पादन न घेता त्या जागेवर मोठमोठाली शेततळी तयार करून त्यांमध्ये मत्स्यशेती करत आहेत. बोरीगावचा रहिवासी असलेल्या कविता पांडुरंग म्हात्रे यांनी शासनाकडून मौजे शिंगणवाट गट क्रमांक उपविभाग 25चा एकूण क्षेत्र 6.51.00 हे आर हा मीठ उत्पादन करण्यासाठी भाडेपट्ट्यावर 20 वर्षासाठी रुपये 1,52,828 रुपयात घेतला. परंतु त्या देवआगरात मीठ उत्पादनाच्या ऐवजी शेततळी खोदून त्याच्यात मत्स्यशेती करत आहेत. त्याचप्रमाणे मिठागरातून बाजूच्या शेतकऱ्यांना जाण्यासाठी रस्ता होता, परंतु त्यांनी पूर्ण मिठागराच्या जागेतला ताराचा कुंपण घालून शेतकऱ्यांच्या वहिवाटीचा रस्ता देखील बंद केला आहे. त्यामुळे शेजारील शेतकरी नाराज आहेत. ही सर्व बाब मीठ निरीक्षक पियुष कुमार यांना माहिती असून देखील त्यांनी देखील त्याकडे कानाडोला केला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे कविता म्हात्रे यांनी मच्छ साठवण्यासाठी शीतघर कोल्ड स्टोरेज देखील बांधला आहे. दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी ग्रामपंचायत बोरीला कविता म्हात्रे यांनी कोल्ड स्टोरेजची नोंदणी होण्यासाठी अर्ज केला असून त्यामध्ये त्यांनी मत्स्य व्यवसाय करण्याचे कबूल केलेले आहे.
तर 29 जानेवारी 2025 रोजी ग्रामपंचायतीला केलेल्या अर्जानुसार मिठागरात काम करणाऱ्या कामगारांसाठी विश्रांती घेण्यासाठी पत्र्याचे शेड बांधले असल्याचा अर्ज केलेला आहे. याचाच अर्थ कविता म्हात्रे या शासनाची फसवणूक करत आहेत हे सिद्ध होत आहे. एकंदरीत काय तर मिठागराच्या नावाने मत्स्यशेती करून शासनाची कविता म्हात्रे आणि त्यांचे पती पांडुरंग म्हात्रे यांनी फसवणूक केली आहे. पांडुरंग म्हात्रे यांच्याशी भ्रमंती ध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी मान्य केला आहे.
हॅलो.
हॅलो, हा.
पत्रकार संतोष पाटील बोलतो.
कुठून?
मी आता आलोय सिंगळ म्हणजे बोरी हद्दीत आहे.
अच्छा.
हा.
संतोष भाई नमस्कार, बोला बोला.
हा, तुमच्या प्रकल्प आहे ती जरा शेतकऱ्यांची तक्रार, मला फक्त एवढंच माहिती पाहिजे पांडुभाई की आपल्याला हा आगर करण्यासाठी दिलाय भाड्यापट्ट्यावर की मत्स्य पालनासाठी दिलाय?
बोला. आगर, आगर, मिठागर.
आगर कारण मग ते त्यात शेतकऱ्यांचं तेच आहे. मग मिठागरासाठी दिलेलं असताना त्याच्यात मत्स्य पालनाचा कसं काय?
एकंदरीत काय तर मीठ निरीक्षकांचा अनागोंदी कारभार देखील समोर येत आहे. अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.